निळवंडे उच्चस्तरीय कालव्याला आवर्तन सोडावं अशा प्रकारची मागणी अकोले तालुक्यातील निळवंडे उच्चस्तरीय कालव्याच्या लाभक्षेत्रात असणाऱ्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. सध्या जी पिकं उभी आहेत त्या पिकांना पाणी देण्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे केवळ भूगर्भातील पाणी आणि निळवंड्याच्या उच्चस्तरीय कालव्याचं पाणी ही दोनच साधनं आहेत, त्या शेतकऱ्यांची ही मागणी तीव्रतेनं समोर आलेली आहे. ही त्यांची रास्त मागणी आहे. आम्ही जलसंपदाच्या सर्व विभागांच्या अभियंत्यांशी आणि अधिकाऱ्यांशी त्या प्रकारची मागणीच्या बाबत सविस्तर चर्चा केलेली आहे. मी मागणी करतो आहे की शेतकऱ्यांची ही मागणी तातडीनं पूर्ण करावी आणि उच्चस्तरीयचं आवर्तन हे तातडीनं सोडून सर्व गावांना निळवंड्याचं पाणी द्यावं. त्याचबरोबर निळवंड्याचं पाणी आत्ता जर दिलं नाही तर भिंतीकडची जी पाण्याची पातळी आहे ती एकदा कमी झाली की हे पाणी देता येणार नाही, ही बाबसुद्धा या संदर्भामध्ये समजून घेण्याची आवश्यकता आहे. निळवंड्याच्या उच्चस्तरीयला नियमितपणाने पाणी देता यावं यासाठी धरणावर एक टाकी बांधण्यात आलेली आहे आणि उचलून पाणी त्या टाकीत टाकून मग ते कार्यक्षेत्रात दीर्घकाळापर्यंत देण्याची सुद्धा एक नवी योजना ही अस्तित्वात आणण्याच्या बाबत प्रक्रिया सुरू आहे. ती योजनासुद्धा पूर्ण करून दीर्घकाळापर्यंत म्हणजे किमान 8 महिने पाणी निळवंड्याचं शेतकऱ्यांना मिळेल अशी व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे निळवंड्याचे जे काही कामं झालेत त्याच्यामध्ये अनेक वॉल्व खराब झालेले आहेत, पाईप लीक आहेत, वेगवेगळे मेंटेनन्सची कामं करण्याची आवश्यकता आहे आणि निळवंड्याच्या उच्चस्तरीयाचा विस्तारसुद्धा करण्याची आवश्यकता आहे. प्रशासनाने या मागण्या शेतकऱ्यांच्या लक्षात घेऊन याबाबतसुद्धा कारवाई करावी. तत्पूर्वी तातडीनं आवर्तन सोडून उच्चस्तरीय कालव्यांचं पाणी बाधित शेतकऱ्यांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना तातडीनं द्यावं अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत. प्रकाश.